गोपाळपूर इथं काल्यासाठी आलेल्या भाविकांना भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांच्या वतीनं महाप्रसादाचे वाटप. गोपाळकृष्ण मंदिरात सुदाम्याचे पोहे मिळाल्याच्या वारकरी बांधवांच्या भावना. शेकडो वर्षाच्या परंपरेनुसार आषाढी यात्रेची सांगता गोपाळपूर येथील गोपाळ काल्याने होते. गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर आलेल्या गोपाळ काल्यासाठी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत निवृत्तीनाथ, संत सोपानकाका, संत मुक्ताई, संत एकनाथ, संत नामदेव, संत गजानन महाराज यांच्यासह प्रमुख संतांच्या पालख्या आणि दिंड्या हरिनामाचा गजर करत गोपाळपूर नगरीत सोमवारी पहाटेपासूनच दाखल होत होत्या. गोपाळ काल्यानिमित्त गोपाळपुरात आलेल्या सर्व भाविकांना पंढरपूर भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के यांच्या वतीनं महाप्रसाद म्हणून स्वादिष्ट असं पोहे वाटप करण्याचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ज्येष्ठ नेते दिलीप गुरव, प्रसिद्ध भारुडकार चंदाताई तिवाडी, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व सदस्य तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेकडो वर्षाची परंपरा जपण्यासाठी लाखोंच्या संख्येनं भाविक गुरुपौर्णिमे दिवशी आलेल्या गोपाळ काल्यासाठी काल्याचा उत्सव साजरा करून बाहेर पडणाऱ्या भाविकांना भाजपाकडून पोहे वाटप करण्यात आल्यानं सुदाम्याचे पोहे मिळाल्याच्या भावना व्यक्त करत भाविकांनी परतीचा प्रवास सुरू केला.
आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गोपाळपूरमध्ये आषाढी काल्याचा समारंभ संपन्न होतोय. हा आषाढी काला समाप्त झाल्यानंतर खऱ्या अर्थाने ही आषाढी वारी संपन्न होते. या राज्यातला येणारा प्रत्येक भाविक आणि प्रत्येक दिंडी ही आज काल्याला या गोपाळकृष्णाच्या मंदिराकडे येते. या ठिकाणी काला केला जातो, कीर्तन केलं जातं आणि काल्याचं वाटप करून या ठिकाणी आपापल्या दिंड्या आपापल्या गावाकडे मार्गस्थ होतात. आज पहाटे 2 वाजल्यापासून या ठिकाणी काल्याला सुरुवात झाली. अतिशय आनंदमय वातावरण या गोपाळपूर नगरीमध्ये असून प्रशासन असेल, ग्रामपंचायत असेल किंवा मंदिर समिती असेल, सगळ्यांनी चोख व्यवस्था आणि बंदोबस्त या ठिकाणी केलेला आहे. मी भारतीय जनता पार्टी पंढरपूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आज महाप्रसादाचं वाटप या काल्याच्या निमित्तानं आदरणीय प्रशांत मालक परिचारकांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज सुरू असून हजारो भाविक आज या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. या असा आनंदाचा क्षण खऱ्या अर्थानं मनस्वी आनंद होतोय की या गोपाळपूरच्या नगरीमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून <coughs> आज या काल्यानिमित्तानं या ठिकाणी दर्शनासाठी आणि कीर्तनासाठी भाविक येतात. सर्व भाविकांचं स्वागत करतो आणि येणाऱ्या प्रत्येक भाविकांना विनंती करतो की या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेऊनच या ठिकाणी आपली वारीची समाप्ती करावी.
आज सुवर्ण क्षण आहे, गुरुपौर्णिमा आणि काला एकत्र आलाय, असं कधी होत नाही. एक सर म्हणून काय वाटतं, काय सांगू?
खरं तर आज गुरुपौर्णिमा आणि काला हा खऱ्या अर्थाने एक अलग लाभ आहे. एक गुरुपौर्णिमेचं खूप मोठं वैशिष्ट्य पुरातन काळापासून सांगितलेलं आहे. म्हणून आज या काल्याला एक आगळेवेगळे महत्व प्राप्त झाले. या गुरुपौर्णिमेचा आणि काल्याचा हा प्रत्येक भाविकाला आणि येणाऱ्या एका प्रत्येक भक्ताला खऱ्या अर्थाने एक परमोच्च आनंद मिळणार आहे.
काय साकडं काय घालणार आहे विठ्ठलाला यावर?
मी मा विठ्ठलाला आणि आमच्या गोपाळकृष्णाला एवढंच साकार घालतो की या राज्यातील प्रत्येक जनता ही सुखी समाधानी, माझा शेतकरी सुखी समाधानी आणि आनंदाने राहावा, एवढंच साकडं आजच्या या निमित्तानं श्री विठ्ठलाला आणि गोपाळकृष्णाला घालतो.